नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मोठ्या आकाराचा बटाटा घेतला होता आणि साल काढून असं पातळ कापून घेतलेलं, वरची साल जी काढून घेतलेली आहे. आणि नवीन बटाटे आहेत, स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. जर छोट्या आकाराचे असले तर तुम्ही 2 घ्या एवढ्या साहित्यासाठी. एक वाडगभर बघा कांदा घेतलेला आहे. असे मीडियम आकाराचे म्हटले तर 3 कांदे होते, बारीक आकाराचे असले तर 4 घ्यायचे, ते पण उभेच कापून आपल्याला घ्यायचे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडीशी एकदम हिंग पावडर, थोडासा ओवा घेतलेला आहे तो पण असा हातात चोळून टाकायचा. धने पावडर आहे अशी दरदरी केलेली, एकदम बारीक अशी नाही आहे. थोडीशी हळद, ह्याच्यामध्ये 1 चमचा फक्त तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ. चमच्याच्या मापानं जर सांगितलं की नाही तर 4 चमचे गच्च भरून असं बेसन पीठ घेतलेलं आहे अशा आकाराचं. आणि ही वाटी जरा छोटी आहे. थोडीशी कोथिंबीर, देठं पण घेतलेली आहेत अशी कवळी कवळी कोथिंबीर मी काढून घेतलेली आहे. ही भजी नुसती मिठाची जरी बनवली तरी चालू शकते, त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य काय टाकलं नाही तर चालेल. मिरची पावडर तिखटवाली आहे आणि थोडीशी कलरवाली आहे, जास्त कलरवाली नाही आहे, तिखटवालीच आहे. जर मिरची पावडर बी नाही टाकली तर चालेल, नुसती मिठाची बनवायची. तर ह्याला काय करणार, पहिलं मिक्स करून घेणार आहे आणि नंतर आपण थोडंसं पाणी टाकूया. मिक्स करून फक्त घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये जास्त पाणी वापरायचं नाही, एकदम थोडं थोडं. ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं ना त्याच वाटीत मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. असं खालीवर खालीवर फक्त करत राहायचं असं हलवून. हे बघा पाण्याचा वापर केलेलाच नाही आहे. आणि जी वाटी होती ना दाखवलेली तुम्हाला पिठाची, अर्धी वाटी फक्त ह्याला मी पाणी वापरलेलं आहे, जास्त बिलकुल पाणी वापरायचं नाही, अशा पद्धतीत झालं पाहिजे. आणि बटाट्याचे जे काप केले होते ना ते एकदम पातळ करायचे. तेल गरम करत ठेवलेलं आहे, गॅस आहे मीडियम, मोठ्या बर्नेलचा असल्यामुळे मी तुम्हाला सांगत असते मीडियम बारीक असं अशा पद्धतीत पकडायचं ते. हे असं छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे केले तर चालेल, खूप चविष्ट लागतात. फक्त ना बटाटे पातळ कापा, जाड कापू नका. खिसणीनं कापले ना तरी पण चालेल, बटाट्याची आपली असते ना पातळ खिसणी, त्यांना जरी केले तरी पण तुम्ही चालवू शकता. फक्त पकडताना हे असं पकडायचं थोडंसं काही असं, जेवढी कढईमध्ये बसल्यात का नाही तेवढीच बघा असं पकडायचं त्याला, जास्त पिठाचा वापर करायचा नाही आहे. गॅस मीडियम आहे, मोठ्या बर्नेलचा आहे. आणि तेल गरम झालं का नाही की चांगलं सोडायचं, एकदम धूर निघस्तवर कडक असं करायचं नाही. तेल आपल्याला कळतं ना गरम झालेलं आहे, मग सोडायचे. आता आपण एवढेच फ्राय करून घेऊया, हलवून घेऊया. बघा मस्त त्याला सोड्याचा वापर करायचा नाही, काही नाही, एकदम कुरकुरीत. फक्त बेसन पीठ जर तेवढं टाकलं ना तर 2 चमचे तुम्ही अजून तांदळाचं पीठ टाकलं तर चालेल. मी 1 चमचा टाकला, अजून 1 चमचा. आणि गोल्डन कलरवर फ्राय करायच्यात, असा कलर आला पाहिजे बघा, एकदम गोल्डन कलर आणि एकदम कडक होतात मस्त आणि चवीला पण खूप छान लागतात. मी तर हमेशा नुसते मिठाचे करते, मीठ टाकायचं, बाकी काहीच टाकत नाही. ओवा, मीठ, थोडीशी कोथिंबीर. ह्याच्यामध्ये आता मिरची पावडर टाकलेली आहे.
बघा किती छान झाले, एकदम कडक, तेलकट होत नाहीत, काही नाहीत, एकदम कुरकुरीत असे होतात. करून बघा एकदा अशा पद्धतीनं झटपट. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.